हे वाट लागली तिला.
नको, काही नाही डोंगरावर.
जातो मी.
मित्रांनो, आम्ही चाललो डोंगरावर आता. नमन, श्रेया आणि ही पण येणार आहे. तर चला बघा, डोंगरावर जाताना लय अडचणी आहे. <clears throat> जामुंताचं डोंगर किती भारी दिसतंय बघा वरून. ही नको म्हणती यायला, इथं दमली. कोण नाही तू काय?
नाही यायचं.
हो,
असंच.
काय तू करायला का तू? हा श्रेय म्हणती नको, नमन ही म्हणती नको.
हम्म.
हे तुझे पोरं चालले का ती?
जाणार नाही.
लय मोठं डोंगर आहे. चल ना जरासं वरून येऊ ना. पाय दुखायला काय? हा
माझे नाही दुखायला लागले, जाऊन या जा.
मग काहून नको म्हणती?
नाही यायचं मला.
बघा ही आळशी आळशी प्राणी इतकुले इतकुले लेकरायला लागले पण ती नको म्हणती. तर चला आपण जाऊयात वर. चलो वो ऊपर जाएंगे.
काकाला मोठ सगळ्यात वर जायचं.
ये देखो बादशाह, लाल बादशाह. चलो फिर चला, आता आम्ही चाललोय पळत पळत. जाता येतं का भैया? इकून ये भाऊ, इकून ये, चल.
ना म्हणे कोणचं
बघा दगड आहे, लय मोकार दगड आहे,
कशाची बॉक करणार.
लय मोकार आहे ना रे. हे काटे कुटे कुपाट्यातून चाललो आहे मी. इकून ये ना भाऊ, बरं चल इकूनच चल. बघा किती मोठं डोंगर आहे. दम लागला मला तुम्हाला बोलताना पण. किती भारी आहे डोंगर दऱ्यातून फिरताना लय मजा येते बच्चा कंपनीसोबत. दम लागलाच रे आम्हाला. तुला
मला नाही लागला.
काकी कोण नाही आली
काकी नाही येत, काकीचं मन नाही यायचं.
होय ना? मन तू मन होतं वर यायचं. बघा नमन टाटा कर, बाय कर.
काका तर लय परिसर
बघा नमन वर.
मी बी करते बाय, थांबा. काकी चप्पल सोडू का? माझ्या चपलीन चालतं नाही.
नको नको, काटे कुठे घुसते. तर चला मित्रांनो, आपण अजून वर जाऊया. मुत बघा <laughs> इथंच नमन मुततोय. <laughs> लहान मुलांचं कसं असतंय. दम लागला.
कुठे पोलीस?
आपण वरून बघू शकता किती मोठं मंदिर आणि हा आसपासचा परिसर.
किती मजा येते ना रे. हाय.
दम लागलाय मला आता. चला मित्रांनो, अजून आपण वर जाऊया.
काकी.
हा. बच्चे कंपनी माझ्या पुढं चाललेत.
आपा या. एकदम लागले मला.
वर जायला काही रस्ता भेटे ना आता. दम लागला ना?
चला काका, याला असं गोल घालणं.
इकून ये भाऊ, तिकून रस्ता नाही, आम्ही इकून जा- जातो आता.
मला इकडे पाहिजे किती.
हा.
पोटातलं जिराला खाल्लं ना.
आत्ताच आम्ही भंडारा खाऊन आलो. बच्चे कंपनी मजा करतायत.
म्हणून तिकडे पुढे सागर रस्ता इथे. पण आपल्या खाली जायची वाई वाट तर माहित होईल ना?
हा,
मला माहित.
बच्चे कंपनी. आता श्रेयाला दम लागलेला आहे. नमन अजून रस्ता चालतोय.
बापरे.